8 दिवस कसे संपले हे समजत नाहीत.
ते शिर्डीत जाऊन सगळी दूर होतात.
पालखीमध्ये सर्वांसाठी पंचाचं आयोजन करतात.
काही तास उरले आता बाबा.
पालखी असून पालखी निघाली ते बाहेर येणार, पालखी निघाली बघणार, परत जाणार, परत संध्याकाळी म्हणजे दुपारचा सकाळचा नाश्ता घेऊन येणार.
मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रा सोहळा 2025, श्री दत्तसाई मंदिर अंधेरी आंबोली, श्री साई संतोषी सेवा समिती रथसंकल्पना यांच्यासोबत मुंबई ते शिर्डी असा प्रवास. आजचा दिवस 8वा आणि मढी कॅनलपासून शिर्डी धर्मशाळापर्यंतचा आपला प्रवास असणार आहे. आणि आज संध्याकाळी धर्मशाळा ते श्री क्षेत्र शिर्डी. सर्व कष्ट दूर हरून जातात आणि 8 दिवस कसे संपले हे समजत नाहीत. बघा, आपण मुंबईवरनं जेव्हा शिर्डीत निघतो, 8 दिवसाचा हा प्रवास आज 8व्या दिवशी कधी संपला हे समजलं नाही. भक्तिमय वातावरण, हसत खेळत साई बंधूंसोबत हा प्रवास केला आणि या प्रवासात पायाला आलेले फोड हे सगळे या 8व्या दिवशी हरून जातात. आणि आज संध्याकाळी शिर्डीमध्ये जाताना सगळेजण पायाला जेवढ्या लागलेल्या पट्ट्या असतात, मग ज्यांच्या पायाला फोड आलेले असतात ते सर्व पट्ट्या फोड सगळ्या निघून जातात आणि साईबाबांच्या चरणी लीन होतात. हा साई भक्तांचा 8 दिवसाचा प्रवास, या प्रवासात वर्षभराचे कष्ट दूर होऊन जातात. तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हा एक साई पालखी हा एक सुखाचा क्षण असतो. 8 दिवसामध्ये चालल्याने जे काही सुखदुःख राहतात, कष्ट होतात, ते शिर्डीत जाऊन सगळी दूर होतात. साईंचं दर्शन घेतल्यानंतर सगळ्याच्या सगळं दूर होऊन हा एक आनंदाचा क्षण मिळतो आम्हाला.
अनेक साई भक्तांना काही न मागता दिलेलं आहे.
मी 23 वर्षानंतर पहिली वारी करतोय.
म्हणजे आपल्या या मंडळात अनेक साई भक्त असे आहेत की ते तुमच्याकडे आले आणि रिकाम्या हाताने कधी गेले नाही, असं झालं नाही. तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल? हां, आमचे साई भक्त विजय खैरे वड्डू दादा दरवर्षी पालखीमध्ये सर्वांसाठी पंचाचं आयोजन करतात, जेणेकरून त्या पंचाचा वापर किती होतो बघा. थंडीमध्ये तो अंगावर घेण्यासाठी, दुपारच्या वेळेला चालताना घाम पुसण्यासाठी, त्यानंतर आपण ती पालखी पालखीच्या खांद्याच्या खाली ठेवण्यासाठी होतो. एवढं दरवर्षी त्याचं आयोजन करतात ते न चुकता. त्यांना कधी काय विचारलं गेलं तर ते मान त्यांची फक्त नाही असते. तर असे आमचे वड्डूसाई. तर आजचा हा प्रवास असाच कंटिन्यू राहील आणि दुपारी थोडा रेस्ट करून आम्ही संध्याकाळी धर्मशाळेतनं शिर्डीला निघू.
वर्षभराचं दुःख मी विसरून साईवारीला आलो. काही तास उरले आता बाबा तुम्हाला पाहण्यासाठी. बोलो.
आणि आजचा नाश्त्याचा हा शेवटचा दिवस. सकाळच्या आज वाजले आहेत 8 आणि सुंदर असा नाश्ता आणि नाश्ता द्यायला वेळेनुसार आपले शिंदे काका आले आहेत. बघा, प्रत्येक वेळी वेळेवर टायमिंगवर उठून आमच्या सर्वांसाठी, या साई भक्तांसाठी वेळेवर शिंदे काका आज नाश्ता घेऊन येतात. आज नाश्त्याचा 8वा दिवस आहे. अवधूत, तू काय बोलशील?
एवढंच सांगेन, आम्ही वर्षानुवर्ष शिंदे काकांबरोबर येतो. शिंदे काकांबरोबर पालखीमध्ये येत असतो. शिंदे काका दरवर्षी न चुकता टायमावरती सकाळी उठून पालखी निघाले, पालखी असून पालखी निघाली ते बाहेर येणार, पालखी निघाली बघणार, परत जाणार, परत संध्याकाळी म्हणजे दुपारचा सकाळचा नाश्ता घेऊन येणार, तो पण टायमावर घेऊन येणार.
थंडी असू दे, किती काही.
त्यांचं वय बघता त्यांचं वय 75 आहे. एवढ्या वयात तरुणासारखे आमच्यासारखेच ते धावत असतात. त्यांना मी साहेबांना एकच सांगेन, यांना उदंड आयुष्य लाभो ही साई चरणी प्रार्थना. बोला ओम साईराम.
आणि आमच्या यांचं एक वैशिष्ट्य असं आहे, किती थंडी असू दे किंवा किती काही असू दे, ते सकाळी उठून आमच्यासाठी सेवेसाठी तत्पर असतात. आणि कुठलीही गोष्ट त्यांना विचारा, ते सतत सतत हसतमुख चेहऱ्यानेच उत्तर देतात. कितीही त्यांना ताण आला तरी ते कधीही रागवत नाहीत कोणावरती. हा त्यांचं वैशिष्ट्य आहे.
शिंदे काकांसारखा संयमी माणूस कधी मी बघितला नाही. एवढ्या वर्षात शिंदे काकांसारखा खरंच संयमी माणूस म्हणजे त्यांच्या मुखात नेहमी हसत हा म्हणून उत्तर देणारे असे आमचे शिंदे काका.
आणि अजून एक आहे, आमचे एक दादा म्हणून जे पहिल्यांदा तुम्ही ऐकलं असेल ह्या ब्लॉगमध्ये याचा सुरेश मोरे म्हणून, जे सुरुवातीपासून आहे, त्या माणसावर यांनी खांद्याला खांदा लावून तेव्हापासून ते आमची सेवा करतायत. ते एक होते आणि हे एक आहे, दोघांमध्ये काहीही फरक नाही आहे.
फरक नाही.
अनंत कोटी
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज
योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओढ ही आता आपली पूर्ण होणार आहे.